कृपा करून महाद्वारामध्ये सर्वांनी थांबायचं आहे. महाद्वारामध्ये भगवान परशुरामाची प्रार्थना प्रतिज्ञा होणार आहे, स्तोत्र पठण होणार आहे. सर्व परशुराम भक्तांना विनंती आहे, सर्वांनी महाद्वारामध्ये थांबायचं आहे.
अरे या इकडे
बँड पथकाला सुद्धा विनंती आहे, कृपा करून महाद्वारात सर्वांनी थांबायचे. महाद्वारामध्ये भगवान श्री भार्गवरामाच्या स्तोत्राचं पठण होईल. भगवान श्री विठ्ठलाकडे चला पुढे जरा.
सर, इकडे बघा सर.
जय परशुराम. आवाज कंटाळलेला आहे, आवाज येत नाही.
ए वैभव.
अग्रतश्चत्रो वेदाः पृष्ठतः सशरं धनुः इदं ब्राह्मम इदं क्षात्रं पापादपि शरादपि. त्याच्या अग्रभागी चार वेद आहेत आणि ज्याच्या पाठीवर बाणासहित धनुष्य आहे. असं शाप देण्यास समर्थ असलेला ब्रह्मतेज धारण केलेला आणि आणि शरसंधान करण्याचं सामर्थ्य क्षात्रतेज अंगी बाळगलेल्या, क्षात्रतेज आणि ब्रह्मतेज दोन्ही धारण केलेल्या भगवान श्री परशुरामाच्या जयंतीनिमित्त श्री परशुराम सर्पमित्र मंडळ आणि मध्यवर्ती ब्राह्मण संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या शोभायात्रेमध्ये सकल हिंदू समाजाचं सहर्ष स्वागत. महाद्वारामध्ये सर्वांनी थांबायचं आहे. इथे भगवान श्री भार्गवरामाच्या स्तोत्राचं पठण होणार आहे. सर्वांनी कृपया शिस्तीचं पालन करायचे. महाद्वारी भगवान श्री विठ्ठलाच्या समोर सर्वांनी परशुराम स्तोत्राचं पठण करायचं आहे. सप्तचिरंजीव स्तोत्राचं पठण करायचं आहे.
अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तते चिरंजीविनः. हिंदू धर्मातले सात चिरंजीव अश्वत्थामा, बली, महर्षी वेदव्यास, हनुमान, विभीषण आणि कृपाचार्य आणि भगवान श्री परशुराम या सप्त चिरंजीवांचं स्मरण. हिंदू धर्माचा तो सहावा विष्णूचा अवतार भगवान श्री भार्गवराम, त्याची आजची जयंती म्हणजे अक्षय तृतीया. ही परशुराम सर्प मित्र मंडळ आणि मध्यवर्ती ब्राह्मण संघाच्या वतीनं आयोजित केल्या गेलेल्या सकल हिंदू समाजाचं दैवत असलेल्या भगवान श्री भार्गवरामाच्या या भव्य शोभायात्रेमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत.